Hello everyone, kitchen court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आषाढ महिना म्हटलं की आषाढ तळण हे आलंच आणि त्याच आषाढ तळणामध्ये केल्या जाणाऱ्या कापण्या कशा बनवायच्या ते आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक वाटी गूळ घालून तो गूळ वितळवून घेणार आहे. गूळ तुम्ही बारीक किसून घेऊन डायरेक्ट पाण्यामध्ये मिक्स करून घेतला तरी चालेल किंवा मग असा रफली चॉप केलेला असेल तर तो ते पाणी पूर्ण उकळवून घेतलं तरी चालेल. इथे आपला गूळ वितळून तयार होतोय तोपर्यंत मी आपल्याला पिठामध्ये घालण्यासाठी लागणारी बडीशोप आणि विलायची छान भाजून घेतली आहे, याची आपण पावडर करून घेणार आहोत. इथे मी एका ताटामध्ये तीन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. याच वाटीने फुल तीन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते गव्हाचं पीठ आपण छान चाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर अगदी थोडंसं मीठ, पाव चमचा आपण सोडा घालून घेणार आहोत. सोड्यामुळे अतिशय खुसखुशीत बनते कापणी. सोडा घातल्यानंतर मी एक चमचाभर सुंठ पावडर घात घालून घेणार आहे. हे सगळं आपण छान मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे ते पूर्ण पिठाला लागलं जातं. एकदा छान मिक्स करून झालं की आपण तीन चमचे मी तूप घेतलेलं आहे. अगदी याच चमच्याने चमच्याने मी तूप घेतलेलं आहे. तीन चमचे हे आहे पूर्ण तूप. ते आपण पिठामध्ये टाकून पूर्ण पिठाला ते तूप चोळून घेणार आहोत. तूप वितळून किंवा गरम करून घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही टाकलं तरी अतिशय छान होतात कापण्या. तुम्ही पाहू शकता मी हाताने चोळवते त्याप्रमाणे अगदी छान पूर्ण पिठाला आपण तूप चोळून घेणार आहोत. त्याची अगदी छान मूठवळी गेली पाहिजे पिठाची. इथे आपण जे गूळ पाणी मिक्स करून घेतलेलं होतं त्यामध्ये मी विलायची आणि बडीशोपची केलेली पावडर टाकून घेणार आहे. तुम्ही पिठामध्येही डिरेक्टली चाळून टाकू शकता, पण आपण गुळवणी जे केलेलं आहे ते गाळूनच घेणार आहोत, त्यामुळे मी त्यामध्येच टाकलेले आहे. म्हणजे जे जेणेकरून जो बडीशेपचा चोथा आहे तोही गाळून वेगळा होईल. ते सगळं मिक्स करून मी हे पाणी गाळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता पाणी मी गाळून घेतलेलं आहे आणि आपण मिक्स केलेल्या पिठामध्ये सगळं हे पाणी टाकून छान त्याची कणिक मळून घेणार आहोत. ते पूर्ण पाणी यूज झाल्यानंतर जर लागत असेल तर अगदी थोडासा नॉर्मल पाण्याचा हात घेऊन तुम्ही ते पुन्हा मळून घेऊ शकता.
इथे कणिक आपली मळून तयार आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय इझिली तुटली जात आहे. इतपत छान आपल्याला तूप त्याला लागलेलं आहे. त्या कणकेचे मी असे गोळे करून घेतलेले आहेत. पाच गोळे असे झालेले आहेत इथे. त्यातला एक गोळा आपण आता लाटायला घेऊया. बाकीचे गोळे मी झाकून साईडला ठेवलेले आहेत. लाटताना कड्या चिरल्या जातात पण काही प्रॉब्लेम नाही. आपण जेव्हा शंकरपाळी करतो त्यावेळीही तुपाच्या मोहनामुळे साईडच्या कडा चिरल्या जातात. अगदी त्याचप्रमाणे आपण इथे कापणी करतानाही तूप का तुपाचं मोहन असल्यामुळे कडा चिरल्या जातात. त्या आपण कट करून नंतर साईडला काढून घेणार आहोत. दोन्ही साईडनी पलटून आपण त्याची पोळी लाटून घेणार आहोत. इथे आपली पोळी लाटून तयार आहे. तुम्ही थिकनेस पाहू शकता. अगदी चपातीपेक्षा थोडंसं जाड प्रा घेतलेले आहे मी लाटून. जर खूप आपण पातळ पोळी केली तर खूप कुरकुरीत अशा क कडक बनतात कापण्या, त्यामुळे थोडंसं जाडच घ्यायचं म्हणजे अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत लागतात. अजिबात चिवट होत नाही त्या कापण्या. या पद्धतीने तुम्ही ट्राय केला तुम्ही तर खाताना दाताने तुटत नाहीत वगैरे असा कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. आपली चपाती लाटून घेणं घेतणं झाल्यानंतर आपण त्याच्या कापण्या पाडून घेणार आहोत. कापण्या या डायमंड शेपमध्येच असतात, त्यामुळे त्या छान डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता आता साईडचा जो एक्स्ट्रा पोर्शन आहे तो मी काढून घेणार आहे आणि प्रॉपर डायमंड शेपच्या कापण्या आपण ठेवून घेणार आहोत, म्हणजे त्या अगदी छान दिसतात. इथे माझ्या कापण्या का काढून तयार आहेत. तुम्ही थिकनेस पुन्हा एकदा पाहू शकता, अतिशय छान सगळ्या एकसारख्या दिसत आहेत. ते आपण आता एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. याच पद्धतीने मी पूर्ण कापण्या करून घेणार आहे. एकदम कापण्या करून तुम्ही ला, ला करून घेतल्या आणि नंतर तळल्या तरी काहीच हरकत नाही. मीही तसंच केलेलं आहे, ते एकमेकांना अजिबात चिटकतही नाहीत. तुम्ही ते पाहू शकता माझ्या सगळ्या कापण्या बनवून तयार आहेत. पाच गोळे झाले होते, त्या पाच गोळ्यांचे पूर्ण एवढ्या कापण्या झालेल्या आहेत. या कापण्या आपण आता तळून घेऊया. तेल अगोदर छान गरम करून नंतर लो टू मीडियम हीटवर आपण कापण्या तळून घ्यायच्या आहेत. खूप फुल गॅस ठेवला तर त्या पटकन लाल होतात आणि आतून पूर्ण तळल्या जाणार नाहीत, त्यामुळं लो टू मीडियम हीटवरच आपला गॅस असला असायला हवा. तुम्ही पाहू शकता अतिशय छान कलर चेंज होतोय आणि अगदी प्रॉपर बिस्किटासारख्या होतात ह्या कापण्या. खूप जास्त कडक नाही किंवा चिवटही नाही.
या आषाढ महिन्यात या पद्धतीने नक्की कापण्या ट्राय करा. तुम्हाला हवं असेल तर आपली पूर्ण चपाती त्याची लाटून झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती खसखस पेरून पुन्हा एकदा छान प्रेस करून लाटून घ्यायची आहे आणि मग कट करायचं आहे. मी ते खसखसचा वापर केलेला नाही आहे, आमच्याकडे अशाच पद्धतीने आम्ही कापण्या करतो. आपल्या छान कापण्या तयार होत आहेत तळून. तुम्ही पाहू शकता अतिशय छान कलर चेंज झालेला आहे आणि गव्हाळ रंग असतानाच आपण त्या काढून घेणार आहोत. खूप डार्क कलर करायचा नाही आहे. गूळ आणि तुपामुळे बाहेर आल्यानंतर सुद्धा त्याची प्रोसेस तळण्याची चालू राहते, हीट त्याच्यामध्ये क्रिएट झाल्यामुळे, आणि त्याचा बाहेर काढल्यानंतर पुन्हा अजून जास्त कलर ब्राऊन दिसतो. त्यामुळे थोडासा गव्हाळ रंगावरच आपण काढून घेणार आहोत कापण्या. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कशा वाटली कापण्याची रेसिपी हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला आवडला तर लाईक करा. तुम्ही इथे पाहू शकता मी तोडून दाखवत आहे. अतिशय छान इझिली आपली कापणी तुटत आहे आणि अगदी प्रॉपर बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहे. अजिबात तेलही पित नाही या पद्धतीने कापण्या ट्राय केल्या तर. अगदी छान लेअर सुटलेले आहेत कापणीला. आणि नक्की ट्राय करा ही recipe. Thank you so much for watching my video.